विलास शेळके बोलतोय मी, धनगरवाडीचे ग्रामस्थ. सध्या आता आमच्या सरपंचांनी सांगितलं की ग्रामस्थ धांदरट खोटं बोलत आहेत, पण वास्तविकता सरपंच धांदरट आणि खोटं बोलतात. सध्याचं हे काम धनगरवाडी ग्रामपंचायतच्या नावाने आलेलं आहे. या ठिकाणी मागच्या 2 वर्षापूर्वी 400 मीटरचा रस्ता झाला होता, परंतु आता पुन्हा त्यावरतीच ते पुन्हा इथेच वापरतायत. याची आम्ही चौकशी केली की रस्ता का नाही इथे, तर त्यावेळेस त्यांनी असं उत्तर दिलं ग्रामपंचायतने की साईड गटर नसल्यामुळे रस्ता वाहून जातो. तरीही परंतु सरपंच स्वतःची मनमानी करून याच ठिकाणी रस्ता करू इच्छितात. कारण का, तो पहिला झालेला 400 मीटरचा रस्ता आता आलेला 800 मीटरचा रस्ता, मग हा टोटल 1200 मीटरचा व्हायला पाहिजे, परंतु हे या ठिकाणी 800 मीटरचा रस्ता करणार. पहिला रस्ता तो तसाच ठेवणार, त्याच्यावरती जर काम झालं आहे असं दाखवणार. अशा खूप त्यांच्याशी चर्चा झालेल्या आहेत माझ्या सरपंचांबरोबर. ती वास्तविक पाहता हा रस्ता 1 वर्षापूर्वी मंजूर झालेला आहे, परंतु याला करण्यासाठी त्यांनी मुद्दाम उशीर केलेला असेल. त्याचबरोबर या ठिकाणी रस्त्याची झालेली पाटी होती, ती परवाच्या दिवशी या ठिकाणी काढून टाकली. कारण का ते कळावं नाही की इथे रस्ता झालेला होता. माझ्या खूप तांत्रिक गोष्टी त्यांनी जोडून हे करून
अहो, त्याचा रेकॉर्ड असा साहेब, ग्रामपंचायतीला रेकॉर्ड द्यायचे,
आपण त्याचा आरोप कोणावर तुमचा?
या, हा
तुमचा तुमचा
रस्ता मंजूर पाठी काय
माझा आरोप हा संपूर्ण
थेट आरोप कोणावर आहे
संबंध आहे त्याची?
ग्रामपंचायतवरती आहे. आमची संपूर्ण ग्रामपंचायत मला तो घोटाळेबाजच वाटती, मी तुम्हाला खरं सांगतो. त्यामुळे खरं तर या ठिकाणी माझा विरोध आहे, पूर्णपणे माझा विरोध आहे या कामाला. जर ग्रामपंचायत विद्यमान सरपंच सत्तेत असतानाच, तेच सरपंच असताना पूर्वी रस्ता झाला होता, तरी ते आता पुन्हा त्याच ठिकाणी रस्ता करतायत की जो वाहून जातो. जर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं होतं की बाजूने साईड गटर नाही आहेत, हां, म्हणून रस्ता वाहून जातो, मग त्यांनी पहिले साईड गटरची प्रोव्हिजन करायला पाहिजे होती.
अहो, तुम्ही शेतकऱ्यांकडून बागा ना परवानगी घ्या ना शेतकऱ्यांकडून तुम्ही.
एकदा बोलतात रस्ता करताना बोलतात, रस्ता करताना बोलतात की ग्रामस्थांची मागणी आहे, आणि गटरीच्या वेळेस बोलतात की ग्रामस्थ परवानगी देत नाही.
आम्हाला गटरला जागा द्या, आपण गटर पण काढून घेऊ लगेच. अहो, लोकांची मागणी असते लोक.
ग्रामस्थ नाही, ग्रामस्थ नाही, ग्रामस्थ नाही. ते म्हणले शेतकऱ्यांकडे
हो हो हो, आणि परवानगी देत नाहीत आणि मागणी पण आहे बोलतात, रस्त्याची मागणी आहे बोलतात आणि गटारीला परवानगी देत नाहीयेत. म्हणजे सरपंचच कसे बोलतात हे तुम्हाला सर्वांना या ठिकाणी ज्ञात होत आहे.
आणि कोल्हे साहेब, यापूर्वी 4 लाखाचा रस्ता मंजूर झाला होता, 4च लाखाचा, किती 4 लाखाचा, आणि प्रचंड पाऊस पडला, अतिवृष्टी
माझी हीच विनंती असेल की धनगरवाडीचा विकास नक्कीच चांगला चालू आहे, परंतु तो योग्य पद्धतीने झाला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
साहेब,
झाली,
अहो, तुम्ही यांना बोलू द्या ना, तुमचं
तो 4 लाखाचा जो तुम्ही,
अतिवृष्टीमध्ये वाहून गेला.
बोलणं झालंय ना आता.
परत घ्या ना तुम्ही, अतिवृष्टीमध्ये रस्ता वाहून गेलाय.
अहो अहो, तुमचं बोलणं
हा.
आणि
झालं ना साहेब, मध्ये कशाला बोलता बरं
नाही
काही बोलतात, खोटं
तुम्ही?
सर, नाही सर,
बोलतात की
सरपंच, तुम्ही
नाही सर,
सरपंच खोटं बोलतात.
मध्ये का बोलता पण?
हा,
ते बोलताय,
नाही नाही, बोलू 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 बोलू.
कामं काय करायची नाही साहेब, यांचा फक्त विरोध एवढाच आहे विकास कामांना.
तुमच्याबद्दल बोलले ना. साहेब, महत्वाची गोष्ट अशी, मागच्या वेळेसचा जे रोड केला ना, त्यावेळेस काही गावाच्या वरच्या बाजूला मुरुमाचं ते हे होतं, तर त्या ठिकाणावरून मुरम उचलून आणला.
मी बोललो ना, एवढा फक्त यांचा विकास कामाला विरोध आहे. तर कामं झाली नाही पाहिजे, बस बस गावामध्ये लोक अशीच राहिली पाहिजेत.
त्यावेळेस आम्ही विचारायला गेलो का हे कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे सरपंच ना, टेंडर झालेलं आहे, तर ते टेंडर कॉन्ट्रॅक्टरला झालेलं आहे, तर तो तो बघेल ना रोड कसा करायचा, काय करायचा. त्यावेळेस सरपंच येऊन आम्हाला म्हटले, त्यावेळेस विकास विलासदादा होते, मी होतो, त्यावेळेस ते कॉन्ट्रॅक्टर होते, अजून आमचे मारुती नाना होते त्यावेळेस सरपंच म्हटले मी हा 400 मीटरच आहे, मी 800 मीटर रोड करतो, मग तिकडून हे आणतो आणि अजून मजबूत करतो. मग आम्ही सरपंच म्हटलं, अहो सरपंच हा रोड नका हे करू.
अहो यांनी मुरमच काढून नाही दिला, यांनी नारायणगावला मुरम दिला सगळा काढून, शेट्याला मुरम विकला, वाजगेंना मुरम विकला, पाटेंना मुरम विकला, यांनी डांगटांना मुरम विकला आणि फक्त माझ्या गावातल्या मुरमासाठी रस्त्यासाठी मला 5 गाड्या सुद्धा यांनी दिल्या नाही.
साहेब, या आमच्याकडे साहेब साहेब
नाही नाही, मुरुम कोणी विकला?
यात ज्यांनी जे म्हणतात आम्ही विरोध केला, याच्यात जे म्हणतात ना आम्ही 5 गाड्या दिल्या, 10 गाड्या दिल्या, 100 गाड्या दिल्या,
विकल्याचं काय असेल
कोणाला विकला पण?
विकला डांगटांना विकला,
विकल्याचा पुरावा असेल साहेब घ्या.
बर.
डांगटांना विकला, पाटेंना विकला, अशोक पाटेंना विकला मुरम, यांनी शेट्यांना विकला. आलं लक्षात? आणि गावचाच रस्ता, गावचीच लोक फक्त 5 गाड्या सुद्धा मला मुरम यांनी दिला नाही. कारण का मी यांना म्हटलं 200 मीटर रस्ता आहे, आपण जर आपला मुरम जर आपला स्वतःचा जर टाकला तर आपला 200 250 मीटर रस्ता होईल, 500.
नाही साहेब, मला एक म्हणायचं आहे, मला एक सांग.